आता जर एखादी निवडणूक आली असती ना मग आम्ही माणसं किती आहोत हे तुम्हाला अनुभव दाखवून दिलं असत फक्त मोर्चात येऊन चालणार नाही निवडणुका आल्या कि दोन मिनिट हजार रुपये मध्ये मत द्यायचं का कुणाला दोन हजार दोन हजार रुपये मध्ये मत द्यायचं का कुणाला दादा आलत गोंगड्यावर बसलं दादा आलत पोत्यावर बसलं आमच्या वस्तीवर आलं होत आम्हाला समाज मंदिर दिलं आम्हाला पाणुंदीचा रस्ता दिला चालल का त्यांच्या बापाच्या घरचं पैसे आणलं होतं का तुमच्या आमच्या कर रुपी टॅक्स मधून मुंबईमध्ये ज्या तिजोरी मध्ये निदळाचा घाम घालून काबाड कष्ट करणाऱ्या माणसांच्या कष्टाचा पैसा ज्या मुंबईच्या तिजोरीमध्ये गेला त्या तिजोरीचा मालक कोण झाले हेच आमदार हेच खासदार हेच वतनदार हेच जागीरदार हेच कारखानदार हेच दूध संस्थांचे मालक हेच डी सी सी बँकांचे मालक गावच्या पॅनल प्रमुखापासून ते मुंबईच्या मुख्यमंत्री पदापर्यंत आणि जर अंगे म्हणतो आमचं खल्लं आमचं खल्लं आमचं खल्लं तुझ्या बापाच ख अरे चोंग्या म्हणतो आमच्या गॅजेटला आमच्या जी आर ला चॅलेंज केलं तर आम्ही मंडल आयोगाला चॅलेंज करणार आणि म्हणा दिल्लीला चाललो दिल्लीला अरे बेट्या तू जा दिल्लीला देशामध्ये ओबीसी किती येत माहितीये का देशामध्ये देशाचा पंतप्रधान कुणाच्या शब्दावर ठरतो माहितीये का मग देशाच्या लोकसंख्येमध्ये तुझी संख्या दुर्बिणीने शोधावी लागेल दुर्बिणीनं अरे आम्ही महाराष्ट्रामधली आठवा पकड जातीची माणसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या रातीची माणसं आहोत अरे शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण व्हावं म्हणून आम्ही जीवाची कुर्बानी दिली परत सांगतो जिवा महाल शिवा काशी बेहरजी नाईक मदार मदारी मेहतर आमचे हिरोजी इंदलकर जातीची माणस कुरमुड्या जोशी नाथपंथी डौरी गोसावी गावगड्यातला चित्रकथी बारुळकर अरे हे सगळे शिवाजी महाराजांच्या हेर खाते होते हेर खात अरे शिवाजी महाराजानं जात पात पाहिली नाही शिवाजी महाराजांनी सगळ्यांना समतेची वागणूक दिली मावळा म्हणून वागणूक दिली आणि तुम्ही त्याच शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसता आणि ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये ओबीसीच्या माणसांच्या विरोधामध्ये नाभिकाच्या घरावर हल्ला कर वंजार्याच्या घरावर हल्ला कर माळ्याच्या घरावर हल्ला कर धनगराच्या पोराच्या घरावर हल्ला कर चालले काय नक्की आमच्या बाप आमच्या चार पिढ्याने आम्ही तुम्हाला मत दिले आम्ही तुम्हाला आमदार खासदार केलं अरे या काय तो कुठला काय सोळंकी प्रकाश सोळंकी अरे प्रकाश सोळंकी तुझी जात आडवी आली तो मंत्री बरोबर गेला सुंदरराव सोळंकी किती वेळा किती वेळा मंत्री होते अरे माजलगाव मधून होतेच पण त्या गेवराईमधून थबा गेवराईमधून बिनविरोध महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री बरोबर तेव्हा जात नाही आरम्याल यांच्या आमची मते घेताना यांना जात नाही आरम्याने झालं की तुमचं एवढा एवढ्या तुमच्या मनामध्ये असावा अरे तुम्ही आमदार म्हणून लायकीचे नाही तुम्ही खासदार म्हणून नाही ज्यावेळी तुम्ही आमदारकीचे खासदारकीचे शपथ घेता त्यावेळी तुम्ही म्हणता एखाद्या जातीबद्दल आकस बाळगणार नाही ममत्व बाळगणार नाही भाव बाळगणार नाही या शब्दची तुम्हाला जरा सुद्धा नाही अरे आता फक्त निवडणूक डोळ्यावर असायला पाहिजे होती मग गावगाड्यातला ओबीसी किती आहे बांधव किती आहेत हे तुम्हाला दाखवलं असत बरोबर आहे का चुकीचं आहे बरोबर आहे का चुकीचं आहे तुमचं मत विकणार का कुणाला हजार रुपयात विकणार का कुणी मटण दिले म्हणून विकणार का कुणी दारू दिली म्हणून विकणार का महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाची किंमत दिल्या दिल्या की नाही इथं उपस्थित एक एक जणांना हातवर करा इथं कोणी पैकी कुणी एक जणांना उभा राहून हात करा आता ही व्यक्ती इथं उभी आहे यांच्या मताला जेवढी किंमत तेवढीच पंडिताच्या सोनवण्याच्या सोळंकीच्या मताला तेवढीच किंमत आहे की नाही टाटा बुरला अंबानीच्या मताला जेवढी किंमत तेवढीच गावगाड्या मध्या वस्तूड मजुराच काम करणाऱ्या मजुराच्या मताला सुद्धा तेवढीच किंमत एक लाख मुलाचं मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या मताला दिलाय अरे राजा पूर्वी राजा राणीच्या पोटाला जन्माला यायचा आता राजा मतपेटीत नाही जन्माला येतो येतो की नाही येतो मग हे लाख मुलाचं मत कुणाला द्यायचं आपल्या माणसाला द्यायचं ओबीसीला द्या एस सीला द्या एसटीला द्या माझ्या मुस्लिम बांधवाला द्या पण ज्या हरामखोर दिली तुमचं आमचं आरक्षण जाताना तोंडात्मक बो शब्द काढला नाही त्या माणसांना तुम्ही मत देणार का मत देणार का मत देणार का काय आता तुडू तुटायची वारी आली किती वरडायचं थंबाकी थंबा या बीड जिल्ह्यामध्ये वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांच्या आशीर्वादानं अनेक जण आमदार झाले अनेक जण खासदार झाले झाले की नाही झाले झाले की नाही बेईमान झाले बेईमान झाले अरे आमदार खासदारांना बेईमान कसं म्हणायचं झाले की नाही बेईमान मग तुम्ही आम्ही एक व्हायचं की नाही व्हायचं व्हायचं की नाही व्हायचं वंदनीय गोपीनाथराव मुंडे भगवान गडावर उस्तोड मजुराच्या दसरा मेळाव्याला गेले तर तो उस्तोड मजूर म्हणायचा मुंडे साहेबांना लोकांनी प्रश्न विचारले मी नेहमी ने सांगतो माझ्या भाषणामध्ये मुंडे साहेब अहो दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट अरे थांबा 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 घेऊ अरे सबका हिसाब होगा बराबर होगा बराबर हिसाब शिव्या द्यायची वेळ अजून आली नाही ज्या दिवशी शिव्या देऊ त्यावेळी यांच्या अंगावर कपडे पण राहणार नाहीत विषय असा आहे अरे गोपीनाथराव मुंडेंना प्रश्न विचारायची मुंडे साहेब करायचा बघा ऐका अरे किती बोलायचं काय बोलायचं संविधानावर बोलायचं शिक्षणावर बोलायचं राजकारणावर बोलायचं माझे महात्मा ज्योतिराव फुले म्हणायचे सत्य वाचून सकळ कळा झाल्या अवकळा तुमच्या ओबीसी बांधवामध्ये फूट पाडली जाणार आहे तुमच्या ओबीसी मध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावली जाणार आहेत माझ्या बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळालं तर सगळ्यात जास्त आनंद लक्ष्मण हाकेला होणार आहे धनगर समाजाला एस आरक्षण मिळालं तर सगळ्यात जास्त आनंद लक्ष्मण हाकेला होणार आहे माझ्या नाभिक बांधवाला धोबी बांधवाला माझ्या बनुत्या मधल्या अनेक जाती महाराष्ट्राच्या बाहेर एस सी मध्ये आहेत त्यांना जर एस सी मिळाली तर मला आनंद होणार आहे आमच्या विजयंती अ मधल्या जातींना जर एस टी मिळाली तर मला सुद्धा आनंद होणार आहे पण ऐका पण ऐका पण ऐका कोल्यांच्या भूलथापांना बळी पडू नका सावध राहावा आता लढाई जाती जातीत भांडायची नाही आता जातीमध्ये एकी दाखवायची आहे जात न पकडता पात पकडा काष्ट न पकडता क्लास पकडा अरे बाबासाहेबांना जातीची संघटना करता आली असते बाबा साहेबांनी एस सी बनवलं बाबा साहेबांनी एस टी बनवलं बाबा साहेबांनी ओबीसी बनवलं बाबा साहेबांनी विजयंती बनवलं गडी जनाला उकळ्या फुटल्या त्या उकळ्या बंजारा समाज वेगळा झाला बर का धनगर समाजाने आंदोलन चालू केलं बर का गडी रांगा लावून जाऊन पाठिंबा द्यायला लागल्या तर अरे लक्ष्मण हाकेने पण दोन हजार चौदा बारामती बारामती ला बारामतीत आंदोलन केलं तर याच शरद पवाराचा त्या बारामतीचा नगरसेवक सुद्धा आमच्या व्यासपीठावर आला नाही आजपर्यंत एस टी आंदोलनाला बंजारा समाजाला पाठिंबा दिला असता तर बंजारा समाजाच्या घरावरती आजपर्यंत पत्र राहिलं नसतं अरे विजय पंडित तुला लाज वाटली पाहिजे तुझ्या मतदार स...